वाहन चालवण्याचा परवाना नसताना वाहन चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांवर करमाळा पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. कर्णकर्कश हॉर्नाचा आवाज करत नागरिकांना त्रास देणे, त्याचबरोबर वाहन परवाना नसताना वाहन चालवणे या प्रकारावर आळा घालण्यासाठी व होणाऱ्या अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी करमाळा शहरात अशा अल्पवयीन वाहनधारकांवरती कारवाईचा बडगा उगारत तब्बल 42 वाहनांवरती कारवाई करत 1,03,500 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा वाहतूक शाखा, शहरबीट व निर्भया पथक एकत्रित येत वाहतूक अंमलदार प्रदीप जगताप, दीपक कांबळे, निर्भया पथकातील अंमलदार पोलीस हवालदार शहाजी डुकरे, पोलीस कॉन्स्टेबल संभाजी पवार, गणेश गुटाळ, दादा गायकवाड, हवालदार भाऊराव शेळके आदींनी ही कारवाई केली असून अल्पवयीन मुलांचे वाहन चालवणे व रेसिंग करण्याचे प्रमाण वाढले असून रेसिंग बाईक हॉर्न वाजवणारे यांच्यावर कारवाईचे सत्र सुरू असून अपघात टाळण्यासाठी पालकांनी लहान मुलांना गाडी चालवण्यास देऊ नये असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक पाटील व पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांनी केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.